हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल आणि मजेत असायलाच हवे. नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे. नेहमीप्रमाणे आपलं डेली रुटीन मी स्टार्ट करत आहे. जो सर्व रुटीनचा असते तोच. तर आता मी किचनमध्ये आले आहे. आता 10 वाजून 20 मिनटं झाले. आता ब्लॉग स्टार्ट करायला घेतली, कारण की सकाळी झाडू पोछा केली आहे आणि थोडंसं मला विहाराचं होतं, ते साफसूफ करायचं होतं, त्याच्यामुळे ते मला प्रचंड वेळ झाला. 10च वाजले. तर झाडू पोछा वगैरे झाली आहे, मशीनला कपडेसुद्धा लावले आहे आणि आज मी ब्रेकफास्टसुद्धा केली नाही आहे, फक्त चाय घेतली आहे सकाळी. तर चला म्हटलं, आणि रुही खाली खेळत होती, आताच ती वर आली आहे. तर चला म्हटलं आता आपण ब्रेकफास्ट बनवायला. ब्रेकफास्ट नाही, आज मी सिम्पलच स्वयंपाक ठेवला. आज मी दोघींसाठीही नाश्ता आणि स्वयंपाक म्हणजे फक्त मी आज बनवणार आहे आलूचे पराठे. त्यासाठी मी इथं आलूसुद्धा बॉईल करून झाले आहेत आणि साईडला मी कणिकसुद्धा मळून ठेवले आहे. तर चला म्हटलं आता आलूचे पराठे बनवून घेते. प्लस ते झालं की मला विहार आज मी साफ वगैरे केला आहे पूर्ण पसरा, तर हे मला मूर्त्यासुद्धा क्लीन करायच्या आहेत, त्यामुळे मी साईडला काढून ठेवली आहे. तर चला आधी पटकन आपण हे करून घेऊया, कारण की मलाही भूक लागली आहे. सकाळी नाश्त्याची सवय असते, त्याच्यामुळे नाही का 10:30 झाले आहेत आणि मी साफसफाई करतो, त्याच्यामुळे नाही का वेळ कसा गेला काही कळलंच नाही. तर चला म्हटली आधी तर मी आलूची चटणी बनवून घेते आणि नंतर मग पराठे बनवायला घेते. नंतर रुलासुद्धा फ्रेश करून देते आहे. तर चला आता ब्लॉग कंटिन्यू करा. चला तिथे स्वयंपाकाची मी तयारी करून घेत आहे. तर आज स्वयंपाकाला सिम्पल असं आहे, म्हणजे ब्रेकफास्ट आणि स्वयंपाक मी झटपट आवरणार आहे. आज बनवणार आहे मी आलूचे पराठे. तर चला इथं मी आलू बॉईल करून ठेवले, तुम्हाला दाखवलंच आहे. आणि इथं कणिकसुद्धा मळून घेतले आहे. आणि आधी थोडंसं आज आपलं काम जे आहे ना ते थोडंसं चेंज झालं आहे. आधी मी काम झाडू पोछा करून घेतला आहे, तर मशीनमध्ये कपडे लावले, त्यामुळे मी पाणी जे आहे ते चेंज करून घेतलं आहे. तर चला म्हटलं आता किचनमध्ये आपण लागूया कामाला. तर आलू बॉईल होते, तर चला म्हटलं इथं सर्व मी आलूची चटणी बनवण्यासाठी जे काही साहित्य लागते ते सर्व मी चॉप करून ठेवले आहे. तर चला पटकन मी आलूच्या आधी साल काढून घेतले आणि लगेच मी त्याला फोडणी घातली. सिम्पल असे पण करू शकता किंवा आलू बॉईल करून तुम्ही सर्व साहित्य वरून टाकू शकता, जे काही मसाले ॲड करायचे ते वरून, आणि तसेसुद्धा बनवू शकता. मी दोन्ही प्रकारचे, तर माझ्या ते मनावर असते, जेव्हा मला जसं करायचं जमते मी तसं करत असते. असं काय नाही आहे की चटणी बनवून किंवा मी फ्राय करूनच करते, असं काय नाही आहे. तर जसं वेळ असेल तसं मी ते मॅनेज करते. तर चला म्हटलं इथं मी आता चटणी बनवून घेत आहो. तर कांदे वगैरे मी तेवढं टाकून घेतले आहे. तर थोडं थोडं व्हिडिओ स्किप झाला आहे, पण काही हरकत नाही आहे. तर चला इथं मी चटणी बनवून घेते. आणि तुम्हाला तर माहिती आहे यांचा बंदोबस्त लागला आहे, त्याच्यामुळे नाही का दोघीचंच रुटीन आहे, त्यामुळे जास्त काही कामं नाही आहेत. तर जे काही बनवत राहते ते तुम्हाला मी शेअर करते, जसं माझा डेली ब्लॉग राहते तेच. आणि ब्लॉग खूप आधीच्यात काही कारणास्तव माझे ब्लॉग डेली काही अपलोड करणं झालं नाही, त्याच्यामुळे थोडंसं वेळ झाला आहे. तर चला आता कणिक मी आधीच मळून ठेवली आहे, कारण की जेव्हा तेव्हा कणिक मळून पोळं लाटायला घेतला की ते काही जमत नाही, माझ्याने तर नाही होतं, म्हणून मी आधीच 10-15 मिनटं आधीच कणिक मळून घेते. तर चला तर तेल लावून मी थोडंसं सॉफ्ट करून घेतलं. चटणी इथं आपली बनवून तयार आहे. आणि थोडंसं ते मिश्रण जे आहे ना ते थंड झालं, म्हटलं चला पराठे बनवायला घेऊया. आणि प्रचंड भूक लागली आहे, कारण की सकाळपासून तुम्ही थोडीशी एक्स्ट्राची कामं काढले, ते कामं करून घेतल्यानंतर म्हटलं चला ब्रेकफास्ट आणि जेवण दोन्ही आपले एकत्रच करून घेऊया. तर चला इथं मी पराठे बनवायला घेतला आहे. तर तुम्हाला दिसत असेल कणिक मी प्रचंड प्रमाणात लावला आहे, त्यामुळे तुम्हाला ते दिसतच असेल. तर चला इथं तुम्ही पराठे बनवून घेत आहो. आणि नंतर मग बघू चला तर तूप टाकून घेतले. तुपाचे पराठे मी तिच्यासाठी बनवले, मला मला तेलाचेच हवे, कारण की तसंच वेट खूप वाढत आहे, त्याच्यामुळे म्हटलं नको रे बाबा. आणि खूप जास्त तुम्हाला आवाज येत असेल, कारण की इथं आता कामं चालू आहे क्वार्टरचे, त्याच्यामुळे प्रचंड आवाज येत आहे. तर चला तुम्ही पराठे सर्व बनवून घेते. तिचीसुद्धा आंघोळ झाली तर तिलासुद्धा फ्रेश करून घेते. आणि चला तर मग मी ब्रेकफास्ट वगैरे करून घेते. आणि वासरीला पराठे मग तेच त्यांनीच आम्ही जेवणसुद्धा करणार आहोत. तर माझी आंघोळ वगैरे राहिली आहे. तर चला म्हटलं आधी पराठे वगैरे करून घेऊ, ब्रेकफास्ट करू, नंतर आंघोळीला जाऊ. तर चला तर आता मी दुपारी पुन्हा ब्लॉग स्टार्ट करून घेतले आहे. आपले आंघोळ वगैरे झाल्यानंतर चला म्हटलं मूर्त्या ज्या आहेत ना जवळजवळ एखादा महिना होत असेल मी क्लीन केलं नाही, तर चला म्हटलं क्लीन करा. आणि माझं नेहमी मी साफ करतात ते असं काय नाही की ठराविकच वेळ राहील किंवा असं काय नाही, जेव्हा माझ्या मनात आलं मी तेव्हा ते काम करायला घेत असते. आणि खूप साऱ्या मूर्त्या आहेत आणि त्याची खूप जास्त वेळ जातो याच्यामध्ये, कारण की खूप जास्त हायटेड आहे, त्याच्यामुळे खूप जास्त वेळ जातो. त्यामुळे तसं मला जमेल मी तसं ते क्लीन करायला घेतो. आणि रूलासुद्धा हॉलिडे चालू आहे, त्याच्यामुळे ती पण माझी मदत करत आहे. तर तुम्हाला दिसत असेल. तर सर्व घरची कामं आवरून निवांत आंघोळ वगैरे झाल्या, मूर्ती मी क्लीन करायला घेतले आहे. तर चला असा आजचा ब्लॉग होता. तर चला आता मी ब्लॉग इथंच एंड करते. नवीन दिवसाचा नवीन ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायचं. चॅनलवर नवीन असा आतापर्यंत सबस्क्राईब केलं असेल प्लीज बेल.